त्याचबरोबर प्रशांत भैया रिटे आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. गाड्या मुरडून सज्ज आहेत, गाड्या सुटणार का? ड्रायव्हर सुद्धा आहे, सुट्टी मेकर सुद्धा आहे, मालक सुद्धा आहे. संदीप ड्रायव्हर निरेकर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. नाना सकाळपासून मागच आहे, पुढे या. छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्या लक्ष द्या, एक बाद झाला, एक दुसऱ्याचं मात्र करतोय की काय? लढत चालू आहे. आड्याल एक नंबर तासावरती गाडी पळते शिरवळकर, त्याच्या वड्याल तिकडं ब्लॅक ब्लॅकचा साज पळतोय. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर गाडी आणतोय पड्याल अण्णा ड्रायव्हर यवतचा आणि अण्णाचं निर्वाद वर्चस्व. पंचनिका गट क्रमांक छत्तीस चा निकाल, निकाल आणि निकाल. छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे वज्रश्री प्रसन्न श्रीनाथ डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अण्णा ड्रायव्हर यवतकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ डेअरी.